मुख्यमंत्र्यांचा चेहरा आणि सत्तेच्या समीकरणाबद्दल निर्णय घेण्यासाठी महायुतीच्या तीनही नेत्यांची दिल्लीत थोड्याच वेळात अमित शाह यांच्यासोबत बैठक. राष्ट्रवादी काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवून देण्यासाठी दिल्ली विधानसभेच्या निवडणुका लढवण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसनं केली जाहीर. महायुतीच्या हितासाठी भूमिका घेत एकनाथ शिंदे यांनी मनाचा सुसंस्कृतपणा दाखवल्याचा सर्व शिवसैनिकांना अभिमान, उदय सामंत. Uddhav Thackeray यांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर केला असता तर निकाल वेगळे असते असं सांगत पक्षातून स्वबळाचे सूर उमटत असल्याचा अंबादास दानवे यांचा दावा. वाढीव मतदानाबद्दलच्या शंकांचं निवडणूक आयोगाकडून निरसन, महाविकास आघाडीकडून मात्र आकडेवारीसह ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह कायम. लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयकावरील संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मंजूर. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या 728व्या संजीवन समाधी दिन सोहळ्यानिमित्त राज्यभरातून लाखो भाविक अलंकापुरीत दाखल. 55व्या इफ्फीचा आज रंगतदार कार्यक्रमांना समारोप. लंपननं जिंकला सर्वोत्कृष्ट वेबसिरीजचा पुरस्कार, तर घरत गणपतीच्या दिग्दर्शकानं जिंकला पदार्पणाचा पुरस्कार. आणि लिथुआनाचा चित्रपट टॉक्सिक ठरला सुवर्ण मयूर पुरस्काराचा मानकरी. फिलिप नॉईस यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार, तर क्रॉसिंग या पुरस्कारासाठी लेवन अकिन यांना युनेस्को गांधी पदक प्रदान.